कधीतरी तुमची झोप पहाटे पहाटे कोबडा आरवण्याआधीच उघडली आहे का? जेव्हा खिडकीबाहेर मिठ्ठ काळोख असतो, रस्त्यावर भयान शांतता असते, घरातले सगळेजण गाढ झोपलेले असतात, अशा वेळी तुम्हाला कसे वाटते? भीती वाटते? नाही. उलट एक वेगळीच शांतता, एक वेगळाच सुकून जाणवतो. जणू काही अख्खं जग थांबलं आहे आणि तुम्ही त्या शांततेच्या केंद्रस्थानी आहात. हीच ती वेळ आहे जिला आपले पूर्वज ब्रह्म मुहूर्त म्हणायचे. ही काहीतरी खूप अवघड, फक्त साधू संतांनी करण्याची गोष्ट आहे असा आपला एक मोठा गैरसमज आहे. पण खरं तर ही वेळ तुमच्या आणि माझ्यासारख्या सामान्य माणसांसाठी निसर्गानं दिलेलं एक सुंदर गिफ्ट आहे. हे एक असं सिक्रेट आहे जे तुमच्या दिवसाची आणि पर्यायाने तुमच्या आयुष्याची दिशाच बदलून टाकू शकतं. या लेखात आपण ब्रह्म मुहूर्त म्हणजे नक्की काय, त्याचे वैज्ञानिक आणि आध्यात्मिक फायदे काय आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे रोजच्या धावपळीच्या जीवनातही आपण या वेळेचा फायदा कसा घेऊ शकतो, हे अगदी सोप्या आणि विस्तृत भाषेत समजून घेणार आहोत. हा लेख वाचून झाल्यावर तुमच्या मनात ब्रह्ममुहूर्ताबद्दल कोणतीही शंका राहणार नाही. उलट उद्यापासूनच सुरुवात करायची अशी एक नवी उमेद निर्माण होईल. भाग 1. ब्रह्म मुहूर्त म्हणजे नक्की काय? What is Brahma Muhurta? चला, आधी या शब्दाचा सोपा अर्थ समजून घेऊ. ब्रह्म. या ब्रह्म या शब्दाचा अर्थ आहे निर्माता किंवा परमज्ञान. सोप्या भाषेत सांगायचं तर ब्रह्म म्हणजे ती शक्ती जिने हे संपूर्ण विश्व निर्माण केले आहे. मुहूर्त. मुहूर्त म्हणजे वेळ किंवा शुभकाळ. म्हणजेच ब्रह्म मुहूर्त म्हणजे निर्मात्याची वेळ किंवा ज्ञान मिळवण्यासाठी सर्वोत्तम वेळ. ही वेळ सूर्योदयाच्या साधारणपणे 1 तास 36 मिनिटे आधी सुरू होते आणि सूर्योदयाच्या 48 मिनिटे आधी संपते. सर्वसाधारणपणे आपण पहाटे 3:30 ते 5:30 या वेळेला ब्रह्म मुहूर्त मानू शकतो. पण ही वेळ एवढी खास का मानली जाते? यामागे केवळ श्रद्धा नाही, तर ठोस वैज्ञानिक आणि आध्यात्मिक कारणे आहेत. वैज्ञानिक कारणे, the science behind it. ऑक्सिजनची पातळी. पहाटेच्या वेळी वातावरणातील प्रदूषण सर्वात कमी असते. त्यामुळे हवेत शुद्ध ऑक्सिजन म्हणजे प्राणवायूचे प्रमाण सर्वाधिक असते. जेव्हा तुम्ही यावेळी श्वास घेता, तेव्हा हा शुद्ध ऑक्सिजन तुमच्या फुफ्फुसात जातो, रक्ताभिसरण सुधारतं आणि तुमच्या मेंदूला ताजेपणा मिळतो. यामुळे तुमची ऊर्जा पातळी दिवसभर टिकून राहते.
हॉर्मोन्सचा खेळ, the role of hormones. आपले शरीर एका नैसर्गिक घड्याळानुसार म्हणजे सर्केडियन रिधमनुसार चालते. ब्रह्ममुहूर्ताच्या वेळी आपले शरीर मेलेटोनिन नावाचा हॉर्मोन बनवणे थांबवते, जो झोपेसाठी आवश्यक असतो. त्याचवेळी ते सेरोटोनिन, कॉर्टिसॉल आणि ॲड्रिनलिनसारख्या हॉर्मोन्स तयार करण्यास सुरुवात करते. सेरोटोनिनला हॅपी हार्मोन म्हणतात, ज्यामुळे तुम्हाला आनंदी आणि उत्साही वाटते. कॉर्टिसॉल आणि ॲड्रेनलिन तुम्हाला दिवसभरासाठी सतर्क आणि कार्यक्षम बनवतात. या हॉर्मोन्सचा नैसर्गिक समतोल साधला गेल्याने तुमचा मूड चांगला राहतो. शांत मज्जासंस्था, काम नर्व्हस सिस्टीम. दिवसाच्या गोंगाटात आपली मज्जासंस्था, नर्व्हस सिस्टीम सतत उत्तेजित अवस्थेत असते. ब्रह्ममुहूर्ताच्या शांततेत तिला पूर्ण विश्रांती मिळते. यामुळे तुमचा रक्तदाब नियंत्रणात राहतो आणि तणाव कमी होतो. ब. आध्यात्मिक आणि मानसिक कारणे. मनाची कोडीपाटी म्हणजे a clean slate for the mind. रात्री झोपल्यानंतर तुमचे मन एका कोऱ्या पाटीसारखे स्वच्छ झालेले असते. दिवसाच्या चिंता, विचार आणि समस्यांची गर्दी त्यावर नसते. अशा शांत आणि रिकाम्या मनावर तुम्ही जे विचार पेराल ते अधिक प्रभावीपणे रुजतात. म्हणूनच यावेळी केलेले ध्यान, प्रार्थना किंवा सकारात्मक विचार अधिक फलदायी ठरतात. आतल्या आवाजाशी संवाद म्हणजे connecting with your inner voice. दिवसभर आपण सतत बाहेरच्या जगाशी जोडलेले असतो, मोबाईल, लोक, काम. पण ब्रह्ममुहूर्तावर बाहेरचे जग शांत असते. त्यामुळे तुम्हाला तुमच्या आतल्या आवाजाशी जोडण्याची संधी मिळते. मला आयुष्यात काय करायचे आहे, मी आनंदी आहे का, यासारख्या प्रश्नांची उत्तरे तुम्हाला याच शांततेत सापडतात. वैश्विक ऊर्जेशी जोडणी म्हणजे अलाइनमेंट विथ युनिव्हर्सल एनर्जी. अनेक आध्यात्मिक परंपरा मानतात की ब्रह्ममुहूर्ताच्या वेळी वैश्विक ऊर्जा किंवा कॉस्मिक एनर्जी पृथ्वीच्या सर्वात जवळ असते. यावेळी ध्यान किंवा साधना केल्याने तुम्ही त्या ऊर्जेशी सहजपणे एकरूप होऊ शकता, ज्यामुळे तुमची अंतर्ज्ञान शक्ती म्हणजे इंट्युशन पॉवर वाढते. भाग 2. पण मी साधू संत नाही, सामान्य माणसासाठी ब्रह्ममुहूर्त का महत्त्वाचा आहे? तुमच्या मनात हा प्रश्न नक्कीच आला असेल. हे सगळं ठीक आहे, पण मी एक विद्यार्थी आहे किंवा मी एक नोकरी करणारी व्यक्ती आहे किंवा मी एक गृहिणी आहे. माझ्या धावपळीच्या जीवनात या सगळ्याचा काय उपयोग? उत्तर आहे, तुमच्यासाठीच याचा सर्वात जास्त उपयोग आहे. कसे ते पाहूयात. विद्यार्थ्यांसाठी, फॉर स्टुडंट्स. ब्रह्ममुहूर्तावर उठून अभ्यास केल्याने तो जास्त चांगला लक्षात राहतो, कारण मेंदू ताजा आणि ग्रहणशील असतो. एकाग्रता अनेक पटींनी वाढते. कठीण विषय समजायला सोपे जातात. परीक्षेच्या काळात तर हा नियम एक वरदान ठरू शकतो.
नोकरी करणाऱ्यांसाठी, फॉर प्रोफेशनल्स. दिवसभर ऑफिसमधील तणाव, कामाचे प्रेशर आणि डेडलाईन सांभाळताना होणारी दमछाक टाळायची असेल, तर ब्रह्म मुहूर्त तुम्हाला मदत करतो. सकाळी मिळालेली शांतता आणि ऊर्जा तुम्हाला दिवसभर पुरते. तुम्ही अधिक सकारात्मक आणि शांतपणे निर्णय घेऊ शकता. तुमची कार्यक्षमता म्हणजेच प्रॉडक्टिव्हिटी वाढते. गृहिणींसाठी, फॉर हाऊसवाईफ्स. घरातल्या जबाबदाऱ्यांमध्ये स्वतःसाठी वेळ काढणे खूप अवघड असते. ब्रह्म मुहूर्त हा तो तुमचा स्वतःचा वेळ म्हणजे मी टाईम आहे. या वेळेत तुम्ही शांतपणे चहाचा कप घेऊ शकता, पुस्तक वाचू शकता किंवा फक्त शांत बसून स्वतःला ऊर्जा देऊ शकता. यामुळे दिवसभर घरातल्या कामांसाठी लागणारी मानसिक आणि शारीरिक शक्ती तुम्हाला मिळते. प्रत्येकासाठी म्हणजे फॉर एव्हरीवन. आजकाल चिंता, अँझायटी, नैराश्य, डिप्रेशन आणि राग यासारख्या समस्या खूप वाढल्या आहेत. ब्रह्ममुहूर्ताची शांतता मनाला स्थिर करते. तुमच्यातील नकारात्मक भावना कमी होतात आणि तुम्ही भावनिकदृष्ट्या अधिक मजबूत म्हणजे इमोशनली स्ट्रॉंग बनता. लोकांबरोबरचे तुमचे नातेसंबंध सुधारतात, कारण तुमचा स्वभाव अधिक प्रेमळ आणि शांत होतो.
भाग 3. सगळ्यात मोठी अडचण, अंथरुणातून बाहेर कसे पडायचे? A practical guide. आता सगळ्यात महत्त्वाच्या भागाकडे येऊया. हे सगळं वाचून छान वाटतं, पण प्रत्यक्षात पहाटे उठणं हे अनेकांसाठी एक मोठं आव्हान असतं. मन हजार कारणं देतं. फक्त 5 मिनिटं अजून झोपूया, काल खूप उशीर झाला होता, उद्यापासून नक्की उठू. पण चिंता करू नका. ही सवय लावण्यासाठी काही सोप्या आणि प्रभावी पायऱ्या आहेत, ज्या तुम्हाला नक्कीच मदत करतील. पायरी 1. तयारी आदल्या रात्रीची. Preparation is key. लवकर झोपा. जर तुम्ही रात्री 12-1 वाजता झोपणार असाल, तर सकाळी 4 वाजता उठणे अशक्य आहे. शरीराला 7-8 तासांची झोप आवश्यक आहे. त्यामुळे रात्री 10 वाजेपर्यंत झोपण्याचा नियम करा. हलके जेवण करा. रात्री झोपण्यापूर्वी किमान 2 तास आधी जेवण करा आणि ते हलके असू द्या. जड जेवणामुळे झोप चांगली लागत नाही आणि सकाळी आळस येतो. स्क्रीन टाईम टाळा. झोपण्याच्या 1 तास आधी मोबाईल, टीव्ही, लॅपटॉप बंद करा. यातून येणारा निळा प्रकाश तुमच्या मेंदूला जागं ठेवतो आणि झोपेसाठी आवश्यक असलेल्या मेलाटोनिन हार्मोनच्या निर्मितीत अडथळा आणतो. संकल्प करा. झोपताना मनाशी प्रामाणिकपणे संकल्प करा की मला उद्या सकाळी ब्रह्म मुहूर्तावर उठायचे आहे आणि मी उठणारच. हा छोटासा संकल्प तुमच्या अंतर्मनावर म्हणजे सबकॉन्शियस माइंडवर काम करतो. उद्याची तयारी करा. सकाळी उठून काय करायचे आहे, उदाहरणार्थ योगा मॅट, पुस्तक, पाण्याची बाटली, ते रात्रीच तयार ठेवा. त्यामुळे सकाळी उठल्यावर विचार करण्यात वेळ जाणार नाही. पायरी 2. जाग आल्याचा क्षण, the moment of waking up.
गजाराला लांब ठेवा. तुमचा अलार्म तुमच्या हाताजवळ ठेवू नका, तो थोडा लांब ठेवा, म्हणजे तो बंद करण्यासाठी तुम्हाला अंथरुणातून उठावेच लागेल. स्नूज बटन टाळा. स्नूज करणे ही सर्वात वाईट सवय आहे. एकदा गजार वाजला की मनातल्या मनात 5पर्यंत आकडे मोजा आणि ताडकन उठून बसा. विचार करायला वेळ देऊ नका. स्वतःला धन्यवाद द्या. उठल्याबरोबर स्वतःच्या पाठीवर एक शाबासकी द्या की तुम्ही उठण्याचा संकल्प पूर्ण केलात. स्वतःचं कौतुक केल्याने सकारात्मकता वाढते. पायरी 3. उठल्यानंतरची पहिली 15 मिनिटे, the golden 15 minutes. मोबाईलला हात लावू नका. ही सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे. उठल्याबरोबर मोबाईल हातात घेतलात तर तुम्ही थेट बाहेरच्या जगात प्रवेश करता आणि सकाळची सगळी शांतता आणि ऊर्जा नष्ट होते. एक ग्लास कोमट पाणी प्या. रात्रीच्या विश्रांतीनंतर शरीराला पाण्याची गरज असते. कोमट पाणी प्यायल्याने शरीर आतून स्वच्छ होते आणि चयापचय क्रिया सुधारते. शांत बसा. तुमच्या आवडत्या जागी, खिडकीजवळ, बाल्कनीत किंवा जमिनीवर मांडी घालून फक्त 5 ते 15 मिनिटं शांत बसा. डोळे मिटून घ्या. श्वासावर लक्ष केंद्रित करा. काहीही विचार करू नका. फक्त तुमचा आत येणारा आणि बाहेर जाणारा श्वास अनुभवा. श्वास कसा थंड किंवा गरम आहे, तो किती खोल आहे, फक्त त्याचे साक्षी बना. कृतज्ञता व्यक्त करा. Practice gratitude. तुमच्या आयुष्यातील 5 अशा गोष्टींसाठी मनातल्या मनात आभार माना ज्याबद्दल तुम्ही कृतज्ञ आहात. उदाहरणार्थ, तुमचे आरोग्य, तुमचे कुटुंब, तुमचे घर. कृतज्ञतेने दिवसाची सुरुवात केल्याने सकारात्मक दृष्टिकोन तयार होतो. पायरी 4. जर झोप येत असेल तर काय? Handling sleepiness. सुरुवातीच्या काळात उठल्यावर पुन्हा झोप येऊ शकते, हे सामान्य आहे. अशावेळी चेहऱ्यावर थंड पाण्याचा हपका मारा, थोडे चाला किंवा शरीराला हलके स्ट्रेचिंग करा. अंथरुणात बसू नका, खुर्चीत किंवा जमिनीवर ताठ बसा. एक गोष्ट लक्षात ठेवा, चमत्काराची अपेक्षा करू नका. ही एक सवय आहे आणि ती लागायला वेळ लागतो. सुरुवातीचे काही दिवस अवघड जातील, पण जर तुम्ही सातत्य ठेवलं तर 21 दिवसात तुमच्या शरीराला आणि मनाला याची सवय लागेल. भाग 5. पुढे काय होते? तुमच्या आयुष्यात होणारे सुंदर बदल. जेव्हा तुम्ही नियमितपणे ब्रह्ममुहूर्तावर उठू लागता, तेव्हा तुमचं आयुष्य जादुई पद्धतीने बदलू लागतं. हे बदल एका दिवसात दिसत नाहीत, ते हळूहळू तुमच्या न कळत घडतात. शांतता तुमचा स्वभाव बनते. पूर्वीच्या छोट्या छोट्या गोष्टींवरून तुमची चिडचिड व्हायची, आता त्या गोष्टींचा तुमच्यावर परिणाम होत नाही. तुम्ही अधिक शांतपणे आणि समजुतीने प्रतिक्रिया देऊ लागता. विचारांमध्ये स्पष्टता येते. तुमच्या मनात एक प्रकारची क्लॅरिटी येते. आयुष्यातील गुंतागुंतीचे प्रश्न सोपे वाटू लागतात आणि त्यांची उत्तरे आपोआप सापडू लागतात. आरोग्य सुधारते, तुमची पचनशक्ती सुधारते, त्वचेवर एक वेगळीच चमक येते आणि तुम्ही पूर्वीपेक्षा जास्त उत्साही आणि निरोगी राहू लागता.
नकारात्मकता दूर होते. तुमच्या मनातील भीती, चिंता आणि असुरक्षिततेची भावना कमी होऊन त्या जागी आत्मविश्वास आणि सकारात्मकता येते. तुम्ही साक्षी बनता. तुम्ही जीवनातील घटनांमध्ये वाहून जात नाही, तर तुम्ही त्यांचे साक्षी बनता. तुम्ही सुखदुःखाच्या पलीकडे जाऊन एका स्थिर आनंदाचा अनुभव घेऊ लागता. थोडक्यात सांगायचे तर ब्रह्म मुहूर्तावर उठल्याने आयुष्य बदलत नाही, तुम्ही बदलता. आणि जेव्हा तुम्ही आतून बदलता तेव्हा बाहेरचं जग आपोआप तुमच्यासाठी बदलून जाते. निष्कर्ष: स्वतःला दिलेलं बेस्ट गिफ्ट. ब्रह्म मुहूर्त ही कोणतीही शिक्षा नाही किंवा ते कोणतेही कठीण व्रत नाही. हा स्वतःने स्वतःला दिलेला वेळ आहे. स्वतःच्या आरोग्यासाठी आणि आनंदासाठी केलेली एक छोटीशी गुंतवणूक आहे. ज्याप्रमाणे आपण आपल्या गाडीची, घराची काळजी घेतो, त्याचप्रमाणे आपल्या मनाची आणि शरीराची काळजी घेणंही तितकंच महत्त्वाचे आहे. ब्रह्म मुहूर्त तुम्हाला तीच संधी देतो. ही एक अशी वेळ आहे जिथे तुम्ही जगाच्या कोलाहलापासून दूर स्वतःच्या शांतीच्या सान्निध्यात असता. तर आजच रात्री झोपताना संकल्प करा, घड्याळाचा गजार लावा आणि उद्या सकाळी एका नव्या उत्साही आणि शांत दिवसाची सुरुवात करा. सुरुवातीला थोडे अवघड वाटेल, पण विश्वास ठेवा, ही एक सवय तुमचे अंतिम आयुष्य बदलू शकते. ही सवय म्हणजे स्वतःला दिलेला बेस्ट गिफ्ट ठरेल. जर हे शब्द तुमच्या मनाला स्पर्श करून गेले असतील आणि तुम्हाला एक नवी प्रेरणा मिळाली असेल, तर या विचाराला पुढे पोहोचवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. कॉमेंटमध्ये हर हर महादेव लिहून या सकारात्मक ऊर्जेचा भाग बना.